ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक दहा, अभंगचरण सातशे दोन ते सातशे चौपन्न. भगवंतांनी दहाव्या श्लोकात सांगितलं की ज्ञानदृष्टीने त्याला जाणून घेता येतं, अज्ञानदृष्टीने आत्मरूप कसे आहे ते कळत नाही. आता सांगतात की त्याचे खरे स्वरूप करण्याकरता लोक नाना साधना करतात. अशा योगादी साधना करणाऱ्यांना जीवाचे खरे स्वरूप प्रयत्नाने पाहताही येते, परंतु जे शास्त्रांचे प्रामाण्य मानत नाहीत, शास्त्रांनी सांगितल्याप्रमाणे वागत नाहीत, जे अविवेकी आहेत त्यांना मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करून सुद्धा जीवात्म्याचे खरे स्वरूप ओळखता येत नाही. वास्तविक परमात्मा आपल्या अंतर्यामीच वसत आहे, त्याच्याशिवाय आपले जीवनच नाही. तरीही त्याचे ज्ञान मनुष्याला होत नाही, कारण मनुष्याची प्रवृत्ती बहिर्मुख असते व आत्मा अंतर्यामी असतो. तो जिथे आहे तिथेच त्याला शोधला पाहिजे. पण मनुष्य विषय मिळवण्यासाठी ऊर फुटस्तवर धावत राहतो आणि विषयच प्राप्त करतो. जर त्याने परमात्मा प्राप्तीसाठी प्रयत्न केले तर त्याला परमात्म्याचा लाभ होईल. योगी लोक आत्म्याचे स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. श्लोकात योगीजनांसाठी यतंतः हे विशेषण वापरलेले आहे. प्रयत्न करणारे, नियमन करणारे असे दोन्हीही त्याचे अर्थ होतात. या एकाच विशेषणातून भगवंतांनी योगीजनांचे प्रयत्न कोणत्या दिशेने असतात ते सांगितलेले आहे. योगी नियमन करण्याचा प्रयत्न करतात, अर्थातच विषयात सुख शोधत फिरणाऱ्या मनाला बाह्य विषयांपासून परत फिरवून अंतर्यामी स्थिर करण्याचा प्रयत्न ते करत असतात. त्यासाठी शमदमादींची आवश्यकता असते आणि असे ज्याचे मन स्थिर होते, एकाच लक्षावर आढळत राहतं, त्याला परमात्म्याचे ज्ञान होतेच होते. परंतु प्रयत्न करत असूनही जर ते शमदमादीद्वारा आपल्या मनाचे नियमन करणार नाहीत तर त्यांचे चित्त त्यांच्या स्वाधीन होणार नाही. अचेतसः, मग त्यांना आत्मस्वरूपाचं ज्ञान कसं होणार? यावरून दिसून येतं की आत्मज्ञान करून घेण्यासाठी साधन चतुष्टयाची आवश्यकता आहे. नित्यानित्य वस्तू विवेक, इहलोकीच्या व परलोकीच्या भोगांबद्दल अनासक्ती, शमादी संपत्ती आणि मुमुक्षत्व अशी चार साधने वेदांत दर्शनात सांगितलेली आहेत. शमदमादी साधना षटकाच्या सहाय्यानं चित्त स्वाधीन होऊ शकतं. शम व दम म्हणजे विषयोपभोगांकडे जाणाऱ्या इंद्रियांना आवरून धरणे, त्यासाठी वैराग्याची आवश्यकता आहे. ज्ञानदेव तीच गोष्ट स्पष्ट करून सांगत आहेत. अज्ञ मूढजन हे विषयोपभोगात रमलेले असतात, तेही ज्ञान करून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सर्व बाह्य गोष्टींचे ज्ञान मिळवण्यासाठी त्यांचा आटापिटा असतो.
आपल्या बुद्धीच्या बळावर सृष्टीतील परमाणू आणि परमाणूचे ते रहस्य उकलतात, सर्व शास्त्रे हस्तगत करतात. परंतु अशी सर्वज्ञता प्राप्त केली असली तरीही भगवंत सांगतात की तरी विरक्ती न रिघे मानसी, अंगी वैराग्य जर नसेल तर सर्वात्मक असणाऱ्या माझी प्राप्ती होऊ शकत नाही. अंतःकरणात जोपर्यंत विषय घर करून राहिलेले आहेत तोपर्यंत नुसता तत्वविचार मुखोद्गत करून काही उपयोग होणार नाही. आत्मा अनात्म विवेक हवा व जोडीला वैराग्य हवं. विवेक व वैराग्याची महती समर्थांच्या सह सर्वच संतांनी गायलेली आहे. त्याचे कारण हेच आहे की विवेके विना वैराग्य आंधळे, वैराग्याविना विवेक पांगळे. जीव हा परमात्मा स्वरूप असून विषय परामुख झाल्याशिवाय त्याचं खरं ज्ञान होणार नाही. असा नुसता विवेक विचार हे पुस्तकी ज्ञान झालं, ते आत्मसात करण्यासाठी त्याला कृतीची जोड हवी. विषयांपासून विमुख व्हायला हवं. नुसता तत्वविचार पाठ करून काही उपयोगाचं नाही. ज्ञानदेव सांगतात की इतका विवेक विचार ऐकला वाचला की स्वप्नातही तोच विचार मनुष्य जरी बरळला तरी त्यामुळे संसार ग्रंथी तुटते का? ती तर नुसती पोपट पंची झाली. पोपटाला म्हणायला शिकवलं की राम राम म्हणायचं आणि मांजर आलं की पळून जायचं. पोपट शिकवलेलं बोलत होता. एक दिवस पिंजऱ्याचं दार उघडं राहिलं. हा आपला बोलतच होता की मांजर आलं की पळून जायचं, पण पिंजऱ्यातून बाहेर आल्यावर खरंच प्रत्यक्ष मांजर आलं, पण हा काही पळून गेला नाही. शेवटी मांजराने त्याचा चट्टामट्टा केला. तेव्हा नुसतं जीव ब्रह्मैक्य तोंडानं पाठ करून संसार ग्रंथी तुटणार नाही, तर वैराग्याने मन विषयांपासून आवरून धरलं पाहिजे. पोथी उशाशी ठेवली किंवा ती रेशमी वस्त्रात गुंडाळून तिची गंध फुलाने पूजा केली तर त्या पोथीत काय सांगितलं आहे ते कळणार नाही. कबीर म्हणतात, पोथी पढपढ जगमुवा पंडित भयान कोई, एकही आखर पीवका पढैसू पंडित होई. या जगातील पंडित धर्मग्रंथ वाचून वाचून मृत्यू पावले, पण कोणीही पारंगत झाला नाही. परंतु जो राम शब्दातील एक अक्षरही शिकतो तो मात्र पंडित बनू शकतो. ज्ञानदेव आणखी एक दृष्टांत देतात की मोत्याची पारख डोळे बंद ठेवून नाकानं करता येईल का? मोत्याची पारख करायची असेल तर त्याला डोळ्यांनी पाहूनच त्याची परीक्षा करावी लागेल. त्याचा रंग, रूप, तेज पाहावं लागेल. त्याला काही वास नाही, मग त्याची हुंगून कशी परीक्षा करता येईल? अर्थातच जी गोष्ट प्राप्त करायची त्यासाठी योग्य दिशेनेच प्रयत्न करायला हवेत, तरच ती साध्य करून घेता येईल. आत्मरूप जाणून घ्यायचं असेल तर चित्त शुद्ध करून आत्मस्वरूपीच लावायला हवं. त्यासाठी ते विषयांपासून परामुख व्हायला हवं. त्यासाठी अहंकाराची निवृत्ती व्हायला हवी. म्हणून ज्ञानदेव सांगतात की चित्तात अहंकाराची वस्ती असताना सर्व शास्त्रे जरी मुखोद्गत करून पांडित्य मिरवले तरीही सर्वव्यापक असणाऱ्या माझी म्हणजेच परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. असं सांगून भगवंत पुढं सर्वव्यापक असणाऱ्या परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करणार आहेत. म्हणून ज्ञानदेव सुतोवाच करतात की मी सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी अद्वैत रूपाने व्यापू नये.
ती माझी व्याप्ती कशी आहे ते ऐक, असं म्हणून त्यांनी आपली टीका भगवत वचनाशी जोडून घेतलेली आहे. पुढे भगवंत परमात्मा स्वरूपाचे विभूती रूपात वर्णन करत आहेत. भगवंतांनी अकरा व बारा या दोन श्लोकात सांगितलं की या त्रिगुणात्मक सृष्टीत राहूनच विवेकी लोक ज्ञानचक्षूने त्या परमात्म्याचे स्वरूप जाणू शकतात किंवा प्रयत्न करणारे योगी सुद्धा हृदयस्थित परमात्म्याला जाणू शकतात. अविवेकी असतील त्यांना मात्र हे स्वरूप जाणता येत नाही, कारण ते मूढ म्हणजे मोहित झालेले असतात. भगवंताने परमात्मा स्वरूपच असणाऱ्या जीवात्म्याचे स्वरूप स्पष्ट केलं. आता त्यांनी परमात्म्याचा सृष्टीशी संबंध कसा असतो ते दर्शवण्यासाठी बारा ते पंधरा या चार श्लोकात सर्व व्यापक परमात्म्याचे वर्णन केलं आहे. या श्लोकात भगवंत सांगत आहेत की जे तेज सूर्य, चंद्र, अग्नीच्या ठिकाणी असून जे तेज सर्व विश्वाला प्रकाशित करते ते सर्व तेज माझेच आहे. कठोपनिषदात परमात्म्याचे वर्णन करताना यमदेव म्हणतात की न तत्र सूर्यो भाती न चंद्र तारकम नेमा विद्यतो भांती कुतोयम अग्निः तमेव भांतम अनुभाती सर्वम तस्य भासा सर्वम इदम विभाती. तेथे ना सूर्य प्रकाशित होतो ना चंद्र व ताऱ्यांचा समुदाय प्रकाशित होतो. तेथे वीज सुद्धा प्रकाशित होत नाही. तर हा लौकिक अग्नी कसा काय प्रकाशित होईल? तो परमात्मा प्रकाशित झाल्यावरच सर्व प्रकाशित होतात. त्याच्याच प्रकाशाने हे सर्व जग प्रकाशित झालेलं आहे. श्लोकातील जगत भासयते खिलम हा चरण म्हणजे तस्य भासा सर्वम इदम विभाती या कठोपनिषदातील चरणाचा अनुवादच आहे. सहाव्या श्लोकातही भगवंतांनी म्हटलं होतं की न तद भासयते सूर्यो न शशांको न पावकः. सूर्य, चंद्र किंवा अग्नी सुद्धा ते ब्रह्मपद प्रकाशित करू शकत नाहीत. अर्थातच ते स्वयंप्रकाशी आहे. सूर्य, चंद्र इत्यादिकांच्या प्रकाशाने प्रकाशित होणारे नाही. उपनिषदे तर सांगतात की परमात्म्याकडूनच सूर्य, चंद्र इत्यादिकांना तेज प्राप्त होतेच, पण ते त्याच्या आज्ञेने प्रकाशित होतात. परमात्मा सर्व व्यापक आहे, तो नाही असं स्थानच नाही. त्याचे वर्णन वेद सुद्धा करू शकले नाहीत. नेती नेती असं म्हणून ते गप्प बसले. अशा त्या परमात्म्यास कसं जाणता येईल हा नित्य मनात उद्भवणारा प्रश्न आहे. योगदा ज्ञानेश्वरीचे लेखक श्री विभाकर लेले म्हणतात की सर्वव्यापक अशा परमात्म्याचे ज्ञान करून घेण्याचा एक सोपा उपाय भगवंतांनी गीतेत सांगितलेला आहे. तो म्हणजे भगवंतांचे विभूतिमत्व ओळखणं. दहाव्या अध्यायात अर्जुनाने विचारले होते की केशु केशुचे भावेशु चिंत्योसी भगवन मया, कोणत्या भावाने मला तुमचं चिंतन करणं शक्य आहे? उत्तरी भगवंतांनी आपल्या विभूती सांगून म्हटलं होतं की यद यद विभूतिमत्सत्वम श्रीमद ऊर्जितमेवच तत्त देवाव गच्छत्वम मम तेजांश संभवम. विश्वात जी जी गोष्ट ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त आणि शक्तियुक्त आहे ती ती वस्तू म्हणजे भगवंतांच्या तेजाचीच अभिव्यक्ती आहे. तेव्हा त्या विभूतीची उपासना करणे ही परमात्मा स्वरूप जाणण्याची सोपी युक्ती आहे. त्याच युक्तीचा आधार घेऊन भगवंताने पुन्हा आपलं सर्व व्यापकत्व विभूतींच्या आधारे सांगितलेलं आहे. चैतन्य तर सर्व ठिकाणी सारखेच सम आहे, परंतु त्रिगुणांपैकी सत्वगुणाचा प्रभाव अधिक असेल तर ते चैतन्य त्यात अधिक प्रकाशित होत असल्याचं जाणवतं. ज्ञानदेवाने आधी स्पष्ट केलं की चित्तात अहंकार असेल तर कोट्यावधी जन्म शास्त्र शिकत राहून सुद्धा परमात्म्याचे ज्ञान प्राप्त करून घेता येत नाही. असा हा सर्व भूतमात्रांना व्यापून असणारा परमात्मा आहे तरी कसा, ते भगवंतांनी सांगितलं, ते स्पष्ट करतो असं सांगून ते बाराव्या श्लोकाच्या स्पष्टीकरणास सिद्ध झालेले आहेत. ज्ञानदेव सांगतात की सूर्यासह सर्व प्रपंच रचना दाखवणारं जे तेज आहे ते परमात्म्याचंच आहे. हा सूर्य भौतिक आहे, त्यालाही केव्हा तरी अंत आहे, पण परमात्म्याचे तेज मात्र जगाच्या पूर्वी होतं व नंतरही असणार आहे. सूर्य जल शोषून घेतो तर चंद्र वनस्पतींना ओलावा पुरवण्याचे काम करतो. त्या चंद्राचा प्रकाश सुद्धा परमात्म्याचाच आहे. अग्नी आपल्या तेजाने जे काही दिसेल ते जाळून टाकतो. पाचन शक्ती सुद्धा अग्नीचीच आहे, ते अग्नीचे तेज सुद्धा परमात्म्याचंच आहे. भगवंतांनी सूर्य, चंद्र व अग्नीतील तेज माझेच आहे एवढंच सांगितलं, पण ज्ञानदेवाने अर्थविस्तार करताना सूर्याच्या तेजाचे कार्य व त्याची सीमितताही स्पष्ट केली व चंद्र व अग्नीच्या तेजाच्या कार्याचेही वर्णन केलं. भगवंत सांगत आहेत की ज्याप्रमाणे सूर्य, चंद्र व अग्नी इत्यादिकांमधील तेज परमात्म्याचंच आहे, त्याप्रमाणे परमात्माच पृथ्वीमध्ये प्रवेश करून आपल्या सामर्थ्यानं सर्व भूतांचं धारण करतो. तसेच रसात्मक चंद्र होऊन सर्व औषधींचे म्हणजे वनस्पतींचे पोषण करतो. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा परिणाम म्हणून सर्व चराचर वस्तू पृथ्वीवर राहू शकतात, म्हणून तिला भूतधारिणी असं म्हणतात. भगवंतांच्या सांगण्याचा भावार्थ असा आहे की पृथ्वीकडे आकर्षण शक्तीमुळे जी धारणा शक्ती आली आहे ती परमात्म्याच्या प्रभावामुळे आलेली आहे. चंद्राला त्यांनी रसात्मक म्हटलेलं आहे. चंद्रकिरणातून अमृत पाझरतं असं म्हटलं जातं. तोच रस पिऊन चकोराची पिल्ले पुष्ट होतात व त्या रसामुळेच वनस्पती वाढतात. ज्ञानदेव श्लोकाचा अर्थ सांगताना म्हणतात की पृथ्वीला परमात्म्याचाच आधार आहे, तिला ते मातीचं ढेकूळ म्हणतात. पृथ्वीचा तीन चतुर्थांश भाग महासागरानं वेढलेला आहे, तरीही पृथ्वी त्या पाण्यात विरघळून जात नाही. नाहीतर मातीच्या एखाद्या ढेकळावर थोडं जरी पाणी पडलं तरी ते मातीचे ढेकूळ विरघळून जातं. महासागराच्या वेढ्याचा आवाका पाहिला तर पृथ्वी ही एखाद्या ढेकळासारखी वाटावी आणि तरीही ती महासागराच्या वेढ्यामध्ये विरघळून जात नाही. तसेच असंख्य प्राणी मात्र या पृथ्वीच्या आधारावर वसलेले आहेत. पृथ्वीला परमात्म्याची शक्ती मिळालेली आहे, म्हणून ती त्या सर्वांना धारण करण्याचे आश्चर्यकारक कार्य करू शकते. पुढे चंद्राच्या कार्याचे वर्णन ज्ञानदेवांनी रूपकानं केलेले आहे. भगवंतांनी रसात्मक चंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो असं म्हटलं होतं. वनस्पतींचे पोषण करण्यासाठी पाणी हवं.
ज्ञानदेवाने त्याला अमृताचं सरोवर म्हटलेले आहे. चंद्राची असंख्य किरणे म्हणजे जणू काही त्या सरोवरातील पाण्यापासून निघणारे पाट किंवा कालवे आहेत व त्यांच्या सहाय्याने परमात्माच वनस्पतींचे मळे पोसतो, धान्यादिकांची शेते पिकवतो आणि सर्वच प्राणी मात्रांचं रक्षण करतो. आता प्राणी मात्रांचं रक्षण करण्यासाठी अन्न तयार केलं, पण त्या अन्नाच्या द्वारे भगवंत प्राणी मात्रांचे कसे पोषण करतो त्याचे पुढे ज्ञानदेव वर्णन करत आहेत. वनस्पतींचं पोषण परमात्मा स्वतःच करतो, त्याचप्रमाणे प्राणी मात्रांचे पोषण सुद्धा परमात्माच कसे करतो ते भगवंत श्लोकात स्पष्ट करतात. भगवंत सांगतात की मी अग्नी होऊन प्राणी मात्राच्या देहाचा आश्रय करतो. प्राण, अपान, व्यान, समान व उदान अशा पंचप्राणांनी युक्त होऊन चार प्रकारच्या अन्नाचे पाचन करतो. खाद्य, पेय, चोष्य व लेह्य असे अन्नाचे चार प्रकार आहेत. म्हणून भगवंताने चतुर्विधम अन्नम असं म्हटलेलं आहे. खाद्य म्हणजे चावून खाण्याचे पदार्थ, पेय म्हणजे पिण्याचे पदार्थ, चोष्य म्हणजे चोखून खायचे पदार्थ व लेह्य म्हणजे चाटून खायचे पदार्थ. अशा चारही प्रकारच्या पदार्थांचं परमात्माच प्राणापानांच्या सहाय्याने पाचन करून शरीराचे पोषण करतो. श्लोकात जरी प्राण आणि अपान या दोघांचाच उल्लेख असला तरी पंचप्राणांचे कार्य त्यात समाविष्ट आहेतच. ज्ञानदेव प्रथम तेराव्या श्लोकाचा चौदाव्या श्लोकाशी संबंध जोडताना म्हणतात की रसात्मक चंद्राहून परमात्मा वनस्पतींचं पोषण करतो, सर्व प्रकारच्या धान्याचा सुकाळ करतो, अन्नाच्या द्वारा जिव्हाळा देतो, जीवनरस देतो. आता अन्न निर्माण केले तरी त्याचे दीपन होऊन प्राणीमात्रांचं रक्षण कसं होणार आणि ते शरीरात जिरून प्राणीमात्रांचं समाधान कसं होणार? त्यासाठी ते प्राणीमात्रांनी खाल्लं पाहिजे, तरच त्यांच्या शरीराचं पोषण होणार. श्लोकातील वैश्वानर शब्दाचा अर्थ स्पष्ट करताना ज्ञानदेव सांगतात की परमात्माच प्राणीमात्रांच्या देहात नाभिकंदावर आकटी निर्माण करून त्यांच्या जठरातील अग्नीही परमात्माच होतो. जठरात हा वैश्वानर अग्नी पेटला की प्राणी मात्र भुकेने कासावीस होतात व परमात्म्याने जे धान्य निर्माण केले आहे ते खातात. ज्ञानदेवाने प्राणापानाचा जोड भाता कल्पिलेला आहे. भाता हवा भरण्याचे आणि सोडण्याचे काम करतो, तसे प्राण शरीरात हवा भरतात व त्याच्या साहाय्याने अन्न पचवतात, तर त्याज्य पदार्थ बाहेर टाकण्याचे काम अपान वायू करतो. भगवंतांनी श्लोकात पचाम्यन्नम चतुर्विधम असं म्हटलेलं आहे. चार प्रकारचे अन्न कोणते त्याबाबतचे ज्ञानदेवांचं स्पष्टीकरण वेगळं आहे. शुष्क, स्निग्ध, सुपक्व आणि विदग्ध असे अन्नाचे चार प्रकार त्यांनी मानलेले आहेत. कोरडे असो, तेलकट असो, चांगले शिजवलेले असो वा भाजलेले असो, सर्व प्रकारचे अन्न पचवण्याचे काम परमात्माच करतो.
या उदाहरणावरून ज्ञानदेव परमात्म्याची सर्व व्यापकता वर्णन करतात. सर्व लोक परमात्मा स्वरूपच आहेत. सर्वांना जगवणारे अन्न परमात्माच झालेलं आहे आणि जिवंत राहण्यासाठी मुख्य जो अग्नी तोही परमात्माच झालेला आहे. आता इतकं सांगितल्यावर लक्षात येईल की परमात्माच सर्व काही व्यापून आहे, परमात्म्या व्यतिरिक्त दुजी गोष्ट नाहीच. थोडक्यात सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे. सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे असं म्हटल्यावर काही प्राणी सुखी आणि काही प्राणी दुःखी का दिसतात, असं वैषम्य कशामुळे निर्माण होते? ही अर्जुनाच्या मनातील शंका ज्ञानेश्वरीमध्ये स्वतः भगवंतच उपस्थित करतात व त्याचे उत्तरही देतात. सर्व काही परमात्मा स्वरूप आहे असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. आता सर्व परमात्मा स्वरूप असून सुद्धा जगतामध्ये भिन्नता का दिसत असावी अशी अर्जुनाची शंका स्वतः ज्ञानदेवानीच श्रीकृष्ण मुखानं वदवली आहे व तिचं उत्तरही दिलेलं आहे. शंकेत दोन मुद्दे आहेत. सर्वत्र भिन्नता का दिसत असावी आणि काही प्राणी सुखी आणि काही प्राणी दुःखी असं का? परमात्मा सर्व ठिकाणी सारखाच जर भरलेला आहे, समभाव हा जर त्याचा स्वभाव आहे, तर जगात जी भिन्नता दिसून येते त्याचं कारण काय अशी शंका कोणालाही येईल. काही प्राणी सुखी दिसतात तर काही दुःखी दिसतात, काही श्रीमंत असतात तर काही गरीब असतात. तसेच त्यांच्या स्वभाव धर्मातही वैचित्र्य दिसून येतं. सर्व सृष्टीच वैचित्र्याने भरलेली आहे. याचं कारण काय असावं? एकाच दिव्याने अनेक दिवे प्रकाशित केले, पण त्यातील काही दिवे चांगला प्रकाश देतात तर काही मंद प्रकाश देतात, असं का बरं? मग या वैचित्र्याचा दोष परमात्म्याकडे जातो का, असे कदाचित अर्जुन विचारेल. म्हणून भगवंत सांगतात की असे तर्कवितर्क तू करू नकोस. अशी ज्ञानदेवानी अर्जुनाची शंका दीपाच्या उदाहरणाने मांडलेली आहे व भगवंतांच्या मुखानेच त्या शंकेचे उत्तरही दृष्टांताने दिलेले आहे. ज्ञानदेव सांगतात की प्राणी मात्रात एक परमात्माच व्यापून राहिलेला आहे, पण उपाधी भेदामुळे त्याचे स्वरूप स्पष्ट अथवा अस्पष्ट भासते. ही उपाधी कोणती? तर बुद्धिरूपी उपाधी जशी असेल त्याप्रमाणे परमात्म्याचं स्वरूप स्पष्ट अथवा अस्पष्ट होतं. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्यासाठी एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे. ध्वनी हा आकाशाचा गुण आहे, तो सर्वत्र सम आहे, पण हा ध्वनी ज्या वाद्याची संगती करेल त्याप्रमाणे वेगवेगळा भासतो. ढोल, ताशा, तबला, डमरू, ढोलकी, डफली ही ठेका देणारी वाद्य असत किंवा हार्मोनियम, बासरी, पिपाणी, पियानो, सनई असो किंवा सतार, जलतरंग, व्हायोलिन, गिटार वगैरे तंतुवाद्य असोत, प्रत्येकातून येणारा ध्वनी वेगळा आहे. आपण प्रत्यक्ष वाद्य न बघता सुद्धा नादावरून तो ध्वनी कोणत्या वाद्याचा आहे ते जाणू शकतो. ध्वनी एकच जरी असला तरी वाद्याच्या उपाधीमुळे वेगवेगळा भासावा. त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्रात एकच परमात्मा स्वरूप असूनही प्रत्येकाच्या बुद्धीच्या उपाधीनुसार ते वेगवेगळं भासतं. दुसरा दृष्टांत आहे सूर्याचा. सूर्याचा प्रकाश तर एकसारखाच आहे, पण अनेक प्रकारचे लोक त्याच्या प्रकाशात अनेक प्रकारचे कार्य करत असतात. कोणी सद्ग्रंथ वाचेल, कोणी व्यापार उद्योग करेल, हा सूर्याचा प्रकाश प्रत्येकाचेच उपयोगी पडतो, पण वेगवेगळ्या प्रकारे. तिसरा दृष्टांत आहे पाण्याचा. वनस्पतींचं पोषण करणं हा जलाचा गुणधर्म. तेच पाणी वेगवेगळ्या वनस्पतींना दिलं तर त्याच जलाचा परिणाम वेगवेगळा होताना दिसतो. तेच पाणी वेगवेगळ्या प्रकारची झाडं उत्पन्न करतं. वेगवेगळी फळं, वेगवेगळी फुलं, प्रत्येकाची चव आणि गंध वेगवेगळा. हा वेगळेपणा का निर्माण झाला? तर त्या त्या वृक्षाच्या स्वभाव धर्मानुसार. तसेच परमात्मा स्वरूप जरी एकच असलं तरी ते ज्या उपाधीतून व्यक्त होतं त्या उपाधीनुसार त्याची अभिव्यक्ती वेगवेगळी असते. एकच चैतन्य सर्वात भरून राहिलेलं असलं तरी सजीव प्राण्यात, वृक्षात, दगड मातीत त्याची अभिव्यक्ती वेगवेगळी असते. शंकेतील दुसरा मुद्दा होता, एकच परमात्मा सर्वांमध्ये असून सुद्धा कोणाला दुःख आणि कोणाला सुख का होतं? त्याचं उत्तर भगवंत ज्ञानदृष्टी व अज्ञानदृष्टीच्या आधारे देतात. एक नीलमण्यांचा हार पडलेला असला तर ज्ञानी माणसास तो तसाच नीलमण्यांचा हार म्हणूनच प्रत्ययास येतो, तर अज्ञानी मनुष्याला तो सापासारखा भासतो. साप आहे असं वाटून त्याला भीती वाटते. स्वाती नक्षत्रात पाऊस पडला तरी पाणी एकच असतं, पण ते शिंपलेच्या उपाधीत सापडलं की मोत्याचं रूप धारण करतं, तर सापाच्या मुखात पडलं तर त्याचं विष होतं. हे दृष्टांत देऊन ज्ञानदेव म्हणतात की तैसा सज्ञानासी मी सुख, दुःख तो अज्ञानासी. जे परमात्म्याला जाणतात त्यांना तो सुखदायक भासतो, तर अज्ञानी लोकांना तो दुःखदायक भासतो. पुढे भगवंत पंधराव्या श्लोकात परमात्मा सर्वांच्या हृदयात वस्ती करून राहिला आहे ही गोष्ट स्पष्ट करत आहे. तो भाग पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.